तर मित्रांनो, आपण आलेलो आता चोराडीच्या आदतच्या मैदानामध्ये आणि या मैदानात बकासूर दाखल झालाय. अं, सागर आहे आपल्या समवेत, मोहिल शेठ आहेत, निखिल भाऊ आहेत. अं, सागर, काय म्हणशील, काय परवा व्हिडिओ जाम व्हायरल झालाय, म्हणजे सुट्टी करतानाच जवळपास मिल मिलियन मध्ये व्ह्यूज गेलेत.
हो, परवा दिवशी याच मैदानात अं, दोन नंबर केला कडन बकासूरनं.
हा, सुट्टीला मला वाटते कायम अं, पुढं गेलेलाच स- थाप टाकत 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 डावी नव्हता.
हो, डावी नव्हता ना बैल, बैल डावी नसल्या खालून थोडा घालावा लागतो.
बर बर बर. आज काय परत अं, परवाचं मैदान गाजवलं, आज पुन्हा एकदा चोराडे मैदानात आलाय मैदान गाजवण्यासाठी, काय सांगशील?
हो, आला तर पायरा झाला.
हा, बर, कोणासोबत आहे?
पायरा काय मामानेच केला वाटतं.
मामानीच केलं, माहित असेल राव तुला?
नाही काय
नाही माहित. बर, काय ब- मोहिल शेठ काय सांगत नाहीत का काय? लय एवढं क्लोज राहू माणूस तुमच्या.
त्यांना.
हा, <laughs>
आम्हालाच पायरा माहित नाही. नवीन चेहरा उजाडत
तर माहिती तिकडं मामा बसले.
बरोबर. अं, तरी अं, अं, सागर भाऊ, अं, काय ब- म- बकासूर एकदम शांत असतोय सुट्टीला, काय ब- म्हणजे त्रास वगैरे देत नाही ना अजिबात सुट्टीला वगैरे?
अहो देवच आहे तो, कायच नाही ताप,
काहीच नाही अजिबात.
कधीच नाही.
बर, कधीच नाही, कधीच नाही.
तासाला विसाला कधी आजपर्यंत लागलाय का? कधीच नाही, काय कधीच काय प्रॉब्लेम.
सुट्टी एकदम व्यवस्थित होती, प्रॉपरली होती.
एकदम खट्ट.
बर, निखिल काय सांगशील, काय कुठलं वासरू आहे, काय आहे? का आदत वासरू पण आणलेस, घरचं आहे काय?
हा, घरचा आहे.
घरचं आहे आपलं
नाव काय ह्याचं?
राज.
राजा.
राजा. राजासारखंच आहे काम.
हो.
हा, कुठून घेतलेस वगैरे काय?
माळशिरस.
माळशिरस सोडून घेतले. कधी घेतले?
एक दोन तीन महिने.
दोन तीन महिने झाले. आणि अं, किती आता आदतच आहे ना आता?
आदतच आहे.
बर बर. कोणत्या कांदी पळते?
दोन्ही खांदे.
दोन्ही कांदी पळते आणि दिसायला पण देखणं आहे एकदम वासरू. <laughs> काय आज बाकीच्या शेजारीच बांधलेस वासराला काय?
काय आता इथं जागाच नाही तर आम्हाला.
चा आर अं,
मग इथं शेजारी.
काय सांगशील, अं, एक अं, बक्या पाठीमाग आहे, अं, बक्याबद्दल काय सांगशील?
त्याच्याबद्दल काय,
आमचं नशीब आहे त्याच्यापाशी बसतोय तीच लय मोठ
हा, बर,
मालकापाशी बसलं तरी आमचं नशीब आहे.
ना, आमचं नशीब आहे.
होय का?
बैलापाशी जवळ.
एवढ्या मोठ्या लोकांपाशी बसायला नशीब लागतं.
म्हणजे आपल्या ध- धनाभाऊच्या भाषेमध्ये कुठल्या आपल्या द्या- देवाच्या पुजारापाशी बसलं तरी नशीब आहे म्हणावं लागेल.
हा, नशीब आहे.
हा,
हो,
कोणाला पण भेटतंय का बसाय.
मोहिल शेठ काय आहे?
मोहिल शेट लय दिवस आमची ओळख
काय सांगाल, दोन अनमोल अं, अनमोल हिरे लाभलेत तुम्हाला.
आता एवढे मोठे हिरे आमच्या सोबत आहे, आमचं नशीब आहे.
हा, कधीच म्हणजे नाराज नाही करत कधीच.
काय ना, आम्ही पहिल्यापासूनच हे होतो, पण एक योग येत नव्हता ना आमचा अजून.
हा हा, बर,
काय लोक असतात ना नाही का या क्षेत्रात.
हम्म,
नंतर ना काय आम्ही झाली ओळख चांगली, घरातल्या कसं संबंध आमचं झालं परत.
मैत्री झाली.
बर बर. तरी अं, एक प्रकारे मोहिल शेठ यांच्याकडे येतो, अं, सुट्टी मेकर म्हणून असतातच ते, पण इतर अं, ह्याच्यामध्ये म्हणजे जर समजा एखादा बैल बाबा अं, चांगला पळत असला, त्याचं नियोजन वगैरे करण्यात पण मदत होती का त्यांची?
होते ना.
शंभर टक्के. कारण मला वाटतंय सगळ्यात जवळून बैल कोण पाहतो तर सुट्टी मेकर पाहतो.
हो.
शंभर टक्के होत.
खालचं जजमेंट मेन आहे हो.
हा,
बैल किती पण पोहले खालून जाऊ द्या ना, खालून गेला तर उडी घेतात काय काय बैलाच्या फाऱ्यावरती तासात.
खालून तडाखा पाहिजे बैलांना. बर
आपला बैल कंटिन्यू इकडे लावलेला असतो बकासूर. बघा कधी पण प्रत्येक व्हिडिओ बघायचा, बैल इकडे लावते ती लोक बोलते ती थापा मारताय बैलाला, शेजारचा बैल जाईल. आपण शेजारी रान किती शिल्लक आहे बघा तुम्ही, आपला बैल पूर्ण तासात आहे, बैल शेड असा बैल धरून पडलेला असते अंगावरती, इकडे बैल असतो पूर्ण तासाच्या कडेला, मग ते थोडा घालावा लागतोच की आपल्याला.
बर बर. मोहिल शेठ आता अं, तिची एक अं, पहिल्यापासून खासियत आहे, झेंड्याकडे बघतो तो, म्हणजे अं, असं म्हणजे काय त्याच्या काय मनात असते काय माहित नाही, पण झेंड्याकडे लक्ष असते काय.
बारीकपणापासून त्याचं झेंड्याकडे लक्ष असते पहिले.
त्याला काय सवय लावली का तशी, का प- अं, तशी झाली?
त्याला काय शिकवलं नाही, त्याच्या मनाने सगळं शिकलं.
मनानं शिकलाय, म्हणजे त्याला माहिती की बाबा इथं झेंडा पडणार आहे, त्याच्याकडे बघायची आपल्याला शंभर टक्के. अं, आता पेडगावला मोरे सरांनी एक अं, व- उत्तम असं गिफ्ट दिलंय परवा, म्हटलेत की संपूर्ण रतिबाचा खर्च मोरे अं, ही कमिटी आहे पेडगावची ती करणार आहे, त्याबद्दल काय सांगाल म्हणजे?
आणि काय आनंद वाटतो आपल्या बकासूरवरती, एवढं अखंड महाराष्ट्र प्रेम करतो, त्यामुळं खूप आनंद वाटतो.
हा, बरोबर. विनायक शेठ तर लय खुश झालेले परवा, मला म्हटले की एक तास पण कमी पडणार पडणार मला, म्हणजे एवढं मला बोलायचंय आज, पण एवढे खुश झाले जबरदस्त, म्हणजे लय प्रेम त्यांचं.
नाही तर सगळ्यांचंच प्रेम आहे बघितलं ना, बकासूरवरती सगळे प्रेम करतात.
<laughs> हा बरोबर. तरी अं, आज साधारणतः कितव्या गटामध्ये पाहायला भेटेल आपल्याला?
तर सातव्या गटात पाळणार आहे, नवीनच वासरू आहे, मी पण अजून कधी बघितलं नाही.
बर बर बर.
मामांनी नियोजन केलंय.
एक प्रकार नवीन वासरांना आता ठरवलंयच तुम्ही की न- नवीन वासर बैल अं, म्हणजे आणि विशेष म्हणजे अं, काय होतं काय काय वेळेस अं, असं होतं की अं, एखाद्या गटामध्ये अं, अं, जेव्हा गा गाडी वगैरे अं, बकासूरची हरते त्यावेळेस ते दुसरी जास्त जल्लोष करतात, पण त्यावेळेस त्यांना माहित नसते की हे बाबा कुठल्या बैलासोबत पळलाय, की बाबा सर्वसामान्य बैलासोबत पण हा पळत असतोय कायम, म्हणजे असं काय नाही की त्याच्या स्पीडचा बैल असला तर तो कुणालाच ऐकत नाही.
पहिल्यापासूनच बैल पळतोय नवीन विचारा.
<laughs> त्याबद्दल काय सांगशील सागर?
बैलाचं कसं आहे, एका फेऱ्यावरती कधीच त्या बैलाचा अंदाज केला आणि त्या बैलाचा कधी अंदाज गावला नाही कोणालाच, पण गावू शकत नाही.
हा, आणि त्याच्या स्पीडचं बैल ज्यावेळेस अ, अ, असतो पैराला त्यावेळेस कसं स्पीड लागतं त्या गाडीला?
तर त्याच्या डबल पोहतो, त्या बैलाच्या डबल ते पोहतो, त्या स्पीडचा बैलच त्याला लागला ना आतापर्यंत.
हा, तेवढं आहे. बरोबर, चालतंय, शुभेच्छा राहतील तुम्हाला. मोन्या भाऊ पण आलेत आज बरेच दिवसांनी, आणि शुभेच्छा तुम्हाला. चला.